अकोल्यात उद्धव ठाकरे गट आक्रमक, तर टॅक्स वसुली विभागाला ठोकले कुलूप. akola शहरातील मालमत्ता कर वसुली करणाऱ्या स्वाती इंडस्ट्रीज कंपनीला वसुलीवार 8.49% कमिशन दिले जात आहे. तरी दुसरीकडे थकीत मालमत्ता करावर नागरिकांकडून दरमहा 2% तर वर्षाला 24% व्याज आकारले जात आहे. तर हा प्रकार नागरिकांना वेठीस धरणारा असून थकीत कारवाईला व्याज रद्द करावे, तसेच स्वाती इंडस्ट्रीजला दिलेला ठेका रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पश्चिम शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात महानगरपालिका कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले आणि टॅक्स विभागाला कुलूप ठोकून खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली.
एक गोष्ट ऐकून घ्या, नंतर बोला तुम्ही.
मिश्राजी, वृत्तपत्रांमध्ये
तुम्ही नंतर बोला मॅडम, मॅडम तुम्ही नंतर बोला. आमचं एकच म्हणणं आहे की हे जे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलेलं आहे स्वातीला, तुमची अपेक्षा काय होती की हे आपले महानगरपालिका कर्मचारीपेक्षा जास्त चांगलं हे वसुली करणार, म्हणजे आपले महानगरपालिकेचे उत्पन्न वाढणार, हा तुमचा विषय होता. तो 7-8 महिन्याने तुम्हाला दिसला का? नाही दिसला. मग तुम्ही त्याच्यावर कारवाई केली का? नाही केली. आता माझं म्हणणं आहे की तुम्ही त्या कंपनीला पाठपुरावा काय देऊ राहिले? आम्ही जप्ती करणार म्हणजे लोक डरेंगे, लोक डरेंगे, उसको पहिले भरेंगे.
नाही, कंपनीला पाठपुरावा देणे हा विषयच नाही. आता 2 मिनिट माझं पण ऐकून घ्या ना मिश्राजी.
आहेत मॅडम हा विषय. हा बोला.
कंपनीला पाठपुरावा देणे हा विषय नाही हा. आपण टॅक्स वसुलीसाठी जी काही प्रोसेस करतो त्याच्यापेक्षा काही वेगळं जर आम्ही म्हणत असेल की बाबा नाही, आम्ही ही प्रोसेस नाही, ह्याच्यापेक्षा वरची प्रोसेस करू, तर आम्ही कंपनीला पाठपुरावा देतो आहे. ऐकून घ्या, टॅक्स वसुलीची ही प्रोसेसच आहे की जर टॅक्स भरला लोकांनी, वेळेत भरला तर व्याज लागणार नाही, वेळेत नाही भरला तर व्याज लागेल. बरं, व्याजाची पण तरतूद आपली ही ऍक्टमध्ये आहे, त्यात काही आपण विशेष वेगळं मनपा स्तरावर करतो आहे असं नाही. जसं आपल्या मनपामध्ये आहे, नगरपालिकांमध्ये आहे, नगरपंचायतीमध्ये आहे आणि इतर मनपामध्ये पण आहे. दुसरं म्हणजे ज्यांनी टॅक्स नसेल भरला त्याच्यावर जप्तीची सुद्धा कार्यवाही ऍक्टमध्येच आहे.
एकदम बरोबर मॅडम, एकदम बरोबर.
बरोबर आहे की नाही?
मी तुम्ही जे बोलले त्यावर मी सहमत आहोत. मग एक मिनिट, मग मॅडम, मग आपण ठेका कशाला दिलं? ठेका आपण कशासाठी दिलं? त्याचं पालन पोषण करण्यासाठी. या अगोदर या महानगरपालिकेमध्ये आपलेच कर्मचारी जप्ती करत होते, आपलेच कर्मचारी सील लावत होते. मग जेव्हा हे सर्व व्यवस्थित होता, आता तुम्ही जाणार त्या जप्ती करायला, तुम्ही धोस देणार, तुम्ही कुलूप लावणार, तुम्ही पत्र काढणार, तुमचे कर्मचारी 6 महिने होते ना त्याच्यासोबत, तुमच्या अग्रीमेंटमध्ये आहे का? पहा तुम्ही 6 महिने तुम्ही त्यांच्यासोबत तुम्ही ठेवला ना, पहा तुमच्या अग्रीमेंटमध्ये आहे का? फक्त एकच महिन्याचा विषय होता त्या अग्रीमेंटमध्ये.
5 महिने तुम्ही दिले ना त्याले, म्हणजे हे असं ही कंपनी आपल्या घरची आहे का, आपले कोणी त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे हे सांगा आम्हाला.
आहेत.
आम्ही बंद होऊन जातो, आम्ही बोलत नाही नंतर. सांगा ना आम्हाला की मिश्राजी यामध्ये आपले काही जवळचे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, तुम्ही हे विषय बंद करून टाका.
त्यांचे
नाही, हा विषय मी पुन्हा पुन्हा आपल्याला तेच सांगेल मिश्राजी की कंपनीला बाबा स्पेशल काही बेनिफिट देणे ही कार्यवाही आम्ही कुठलीही अशी करत नाही आहे जी रेग्युलर.
आहे ना मॅडम, अक्षरशः बेनिफिट आहे मॅडम. एक आठवीं क्लास का बच्चे को अगर तुमने लाके यहाँ खड़ा कर दिए, हे पहा बेटा ही कंपनी आहे, ही महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेने मागे असं असं वसुली केलं होतं, यांनी असं केलं, आता आम्ही म्हणू राहिलो की आम्ही सील लावणार, आम्ही जप्ती करणार, पण तुम्ही कोणाला पाठबळ देऊ राहिले?
त्या कंपनीला
मग त्याची काय जबाबदारी आहे?
कंपनीच
मग त्याची जबाबदारी काय आहे?
मग जप्ती
त्यांनी फक्त पैसे पावत्या
नाही,
जे ज्यांनी
फाडायला पाहिजे का?
त्याची जबाबदारी काय आहे मला सांगा. तुम्ही जप्ती करणार का?
टॅक्स भरला नाही त्यांच्यावर जप्ती करायची नाही का मनपांनी?
करा, नंतर द्या ना मग.
कसा काय करणार मॅडम तुम्ही जप्ती?
ज्यांनी टॅक्स भरला नाही त्यांच्यावर जप्ती करायची
त्यानंतर 8.5% नुकसान होणार आमच्या. 8.5% तुम्ही कोणाला देऊ राहिले? तुम्ही त्या कंपनीला काय देऊ राहिले? तुम्ही बंद करा, आम्ही तुमच्या जप्तीच्या विरोधात नाही आहे.
तुम्ही आम्हाला आश्वासन द्या ना, आम्ही तुम्हाला 8.5% माफ करतो.
नाहीतर मग त्यांना जप्ती करायला लावा, नाहीतर मग त्यांचा ठेका बंद करा, मनपा बंद करा, तुम्ही काहीतरी करा.
बंद करा तुम्ही, करा तुम्ही जप्ती
आम्हाला 8.5% माफ करा ना तुम्ही.
मग आम्ही पाहतो
आम्ही स्वतःहून येऊन
द्या आम्हाला 8.5% माफ.
ते जप्ती कशी करतात ते आम्ही बघतो, मग त्यांना द्या.
टॅक्स भरतो, आम्ही स्वतःहून टॅक्स भरतो.
मग हे तर खूपच झालं, चांगलं आलं. झारखंडहून कंपनी आणायचा, तर एक कंपनी कोर्टामध्ये गेली तरी तुम्हाला गडबड गडबड करून त्याला अग्रीमेंट करून टाकायचा. आणि तो तुमचा जे अग्रीमेंट तुम्ही का देत नाही आम्हाला? मी मुख्य आपल्या आमदार नितीन बापू देशमुख यांचा पत्रावर पत्र दिलं, माझा लेटर पत्र दिलं मी, तरी आम्हाला अग्रीमेंट भेटत नाही.
माहिती अधिकार
काय आहे त्यामध्ये? काय आम्हाला माहित झालं पाहिजे ना.
माहितीचा अधिकार आहे की नाही आमचा, तो आम्हाला मिळायला पाहिजे की नाही?
आहे ना.
मग तो का नाही मिळत आहे?
ते आमदाराचे पत्राला काही व्हॅल्यू आहे की नाही आहे?
त्याच्यामध्ये पारदर्शकता आहे,
मग अग्रीमेंट का भेटले नाही आम्हाला?
पण मॅडम नाही, असं काय आहे अग्रीमेंट
विचारला विजय भारतवरले
नाही
मध्ये?
काय आहे असा
पण पारदर्शकता आहे तर आम्हाला काय हरकत आहे
नाही, आज पारतवारजी नाही आहे, नाही तर आपण नक्कीच विचारलं असतं त्यांना.
अग्रीमेंट
फोनवर विचारतो मी मॅडम
आज
तर सहज मिळायला
आपण.
ते नाही आहे.
पाहिजे ना मॅडम, खुलं खुलं असायला पाहिजे सगळ्यांसाठी.
त्या विषयामध्ये.
नाही, बरोबर आहे ना.
नाही, कसं आहे, पारदर्शकता आहे तुम्ही दाखवा ना आम्हाला काय आहे, पारदर्शकता आहे
काही आड पडदा काही नाही आहे त्याच्यात, तर ते खुल्लच असायला पाहिजे.
पारदर्शकता तर
हा,
तर मग दाखवा ना आम्हाला काय आहे.
असायलाच
तर
आड पडदा काही नाही आहे त्याच्यात, तर पारदर्शक आम्ही मागितलं तुम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या हातात ते द्यायला पाहिजे.
अरे मॅडम माझं पत्र आहे ना, तुम्ही पत्र पहा, स्मरणपत्र आहे बापूचा, नितीन बापू देशमुख आमदार त्यांच्या स्मरणपत्र आहे त्या
6-6 महिने झाले त्याला.
त्याच्यामुळे संशय वाढून राहिला ना मॅडम.
विषयावर, तरी आम्हाला भेटला नाही ना अग्रीमेंट. नंतर मग आपले नगरसेवक आहेत परमिलाबाई गीते, त्यांनी माहितीचा अधिकार टाकलं तरी
मॅडम, पारतवारच्या जागी दुसरा अधिकारी असेल ना वसुलीला, तिथं काही चार्ज वार्ज काही सिस्टम.
बरं, घरी येतात का ते? पारदवार घरी नेतात का कागद?
मागील 7-8 महिन्यापासून या शहरामध्ये प्रशासक आणि इथे जे सत्ताधारी आहेत सध्या, पालकमंत्री भाजपचे आहेत, आमदार भाजपचे आहेत, यांनी लोकांना कसा त्रास द्यायचा या पद्धतीनं आणि भ्रष्टाचार कसा करायचा या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेलं आहे. त्यांनी कर वसुलीचं काम स्वाती नामची हे जे नावची जे कंपनी आहे झारखंडची, त्याला त्यांनी काम दिलेलं आहे.
आणि त्याच्या विरोधात आमचं आंदोलन चालू आहे. आम्ही लोकांना आवाहन केलं की तुम्ही टॅक्स भरू नका, कारण की आपले जे 8.5% जे आहे ते लोकांना सूट मिळायला पाहिजे. ते सूट न देता हे स्वाती कंपनी जी आहे त्याला हे देऊ राहिले, त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. आम्ही आरोप केलेला आहे आणि त्याचा आतापर्यंत प्रशासकनं किंवा जे सत्ताधारी आहेत त्यांनी आतापर्यंत त्याचा खुलासा केला नाही. आज वर्तमानपत्रामध्ये आम्ही वाचलो की जे लोक टॅक्स भरणार नाही त्याची आम्ही जप्ती करणार. म्हणजे जप्ती म्हणजे करणार म्हणजे काय करणार? आता तुम्ही जे वसुली आहे हे तुम्ही स्वाती जी कंपनी आहे त्याला दिलेलं आहे, याचा असा अर्थ आहे की हे कंपनी तुमची आहे का? तुम्ही फक्त त्याला पाठपुरा करू आले का त्याला, की त्याला कमिशन भेटायला पाहिजे, त्या कमिशनच्या माध्यमातून आमचा खिसा भरला पाहिजे, असा काही त्यावर विषय आहे का? आमचा तेच मॅडमला म्हणणं होतं की मॅडम तुम्ही एक तर हे जे स्वाती कंपनी आहे ते रद्द करा, जे रेग्युलर पैसे भरतात त्यांना 8.5% तुम्ही सूट द्या ना. आणि जी सास्ती आहे प्रत्येक वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये आपण अभय योजना आणतो, सास्तीची अभय योजना तुम्ही का आणत नाही? ते सास्ती माफ करा, लोकांना सूट द्या. आमचे पैसे तो स्वातीवाला घेऊन जाणार झारखंडे, ते आम्हाला मान्य नाही आहे. त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन केलं. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केला की तुम्ही लोकांना दाटदपट करू नका, कारण की आता तुम्ही हे जे काम आहे तुम्ही स्वातीला दिले आहे, तो जबाबदारी त्याची आहे. त्यांनी जे वसुली करायला पाहिजे होतं आतापर्यंत त्यांनी ते वसुली केलं नाही, त्याची कंपनी तुम्ही रद्द करा, त्याला ब्लॅकलिस्ट करा. आणि पूर्वीप्रमाणे जे टॅक्स वसुली होती, जे आपले कर्मचारी महानगरपालिकेचे कर्मचारी होते त्यांनी वसुली करावी आमची विनंती आहे. कारण की आयुक्त मॅडम यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे maharashtra गव्हर्नमेंटने की आमच्याकडे 325 कर्मचारी ॲक्सेस आहेत, मग तुमच्याकडे 345 कर्मचारी ॲक्सेस आहेत, मग तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट दिला कशासाठी? हा आमचा त्यांना आमची विचारणा आहे. त्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं आहे. कारण की आता जलप्रदाय आणि जे हे करवसुली जे आहे विभाग, यामध्ये कर्मचारीची आवश्यकता नाही आहे, कारण की आपण ते ठेक्यामध्ये दिलं आहे, तिथे कर्मचारीची आवश्यकता नव्हती. त्यामुळे आम्ही ते जे कर्मचारी होते त्यांना रिक्वेस्ट केलं की तुम्ही बाहेर जा, आणि त्या ऑफिसला आम्ही आज कुलूप मारलेला आहे. त्यांची तिथं सध्या त्या डिपार्टमेंटची आवश्यकता नाही आहे तिथे, त्यासाठी आम्ही तिथे कुलूप मारलेलं आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.